भामरागड तालुक्यात माजी सभापतीची हत्या करून पोलिसांना आव्हान देणाऱ्या नक्षलवाद्यांना दुसऱ्याच दिवशी जबर हादरा बसला. दोन जहाल नक्षलवादी जोडप्यांनी आत्मसमर्पण केले. या चौघांवर अठ्ठावीस लाख रुपयांचे बक्षीस होते. तीन दशकांपासून नक्षल चळवळीत राहून ब्याऐंशी गुन्हे करणाऱ्या विभागीय समिती सदस्य अशोक पोचा सडमेक उर्फ बालन्ना उर्फ चंद्रशेखर याचा यात समावेश आहे. अशोक पोचा सडमेक उर्फ बालन्ना उर्फ चंद्रशेखर, त्याची पत्नी व क्षेत्रीय समिती सदस्य वनिता दोरे झोरे, प्लाटून बत्तीस सदस्य साधू लिंगू मोहंदा उर्फ शैलेश उर्फ समीर कोरसा अशी त्यांची नावे आहेत. आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनाकरिता केंद्र व राज्य शासनाकडून बालन्ना उर्फ चंद्रशेखर व त्यांची पत्नी वनिता झोरे यांना पंधरा लाख रुपये तसेच साधू मोहंदा उर्फ शैलेश उर्फ समीर व त्याची पत्नी मुन्नी कोरसा यांना अकरा लाख रुपये बक्षीस म्हणून मिळणार आहे. दोन हजार बावीसपासून आतापर्यंत पाचशे साठ जहाल नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केले आहे. तर महिनाभरातच सतरा नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पणाचा मार्ग स्वीकारला.